आणि मला त्यांच्या परातीवर प्रेम आलेलं आहे. <laughs>
<laughs> माझ्या सासूबाईंपासूनची परात आहे ती.
खरंय खरंय.
पन्नास वर्षापूर्वीची आहे.
बऱ्याच संस्कृती काळानुरूप ज्या आहेत त्या बंद होत चाललेल्या आहेत. पाट्यावर वाटणे, नदीतून पाणी आणणे, ह्या सगळ्या गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत. तसाच हलवा घरी करून त्याचे दागिने बनवणे, नवीन आलेल्या सुनेला, नवीन लहान मुलाला त्याच्यासाठी दागिने बनवणे संक्रांतीच्यासाठी, ही सुद्धा एक कालबाह्य गोष्ट झालेली आहे. पण मीनाताईंसारख्या काही गोड व्यक्तिमत्वाच्या व्यक्ती ज्या असतात त्यांच्याकडनं आपल्याला खूप छान हा एक वारसा आहे, हा शिकायला मिळेल आणि त्यासाठी मी त्यांच्याकडे आलेली आहे आज. नमस्कार, minal kulkarni स्वागत करते तुमचं नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आज आपल्याबरोबर मीनाताई आहेत आणि मगाशी मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जे मगाशी साहित्य बघितलं त्याच्यापासून आपण काय करणार? येस, हलव्याचे दागिने. ही एक मोठी परात बघा. ओ my God, <laughs> नाही, मी नाही फार एक्सपेरिमेंट्स करत. तर हलवा म्हणजे सुरुवात से सुरू करेंगे, तर हलवा कसा बनवायचा हे आपण आज मीनाताईंकडनं शिकूया. मीनाताई, तुमची या सगळ्या प्रवासाची सुरुवात कुठून झाली सांगू शकाल?
माझ्या सासूबाईंकडनं मी ही शिकले. म्हणजे सासूबाई जवळपास चौ पासष्ट सहासष्टपासून हलवा बनवत होत्या. पूर्वी त्या पोतं पोतं साखरेचा हलवा करायच्या आणि विकायच्या.
अरे वा, बापरे.
<chuckles> एक पोतं म्हणजे दिवाळी झाली की त्यांचं सुरू व्हायचं असं. म्हणजे हे सांगतात मिस्टर, नणंद वगैरे सांगायची मला.
हो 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 हो,
तर मग लग्न झाल्यानंतर मग मग जसं आता वीस पंचवीस वर्ष झाली मी स्वतः करते हलवा सासूबाईंकडनं.
छान. हात बघू तुमचे. मी ऐकलं होतं हलवा करताना हात, पण मीनाताईंचे हात एकदम सरसावलेले आहेत आणि असंच त्यांच्या हाताने छान छान वस्तू घडवत अशी माझी खूप इच्छा आहे. जर किती वर्ष तुम्ही करताय आता? जवळजवळ पंचवीस वर्षाहून जास्त.
पंचवीस एक वर्ष होऊन गेलेत.
स्वतः हलवा बनवून स्वतः दागिने करणाऱ्या काही गिन्या चुन्या लोकांमधल्या आहेत बरं का.
दागिने आमच्याकडे सगळेच करतात. म्हणजे माझे मिस्टर सगळं करतात, त्यांना सगळं हलवा पण येतो.
अरे वा, <laughs>
<chuckles> हलवा पासून सगळं, दागिने पण माझ्यापेक्षा एक्सपर्ट ते आहेत दागिने करण्यात. <chuckles> ते आणि लेक माझी, दोघंही.
क्या बात, क्या बात, मस्त.
हल्ली तर मी दागिने करतच नाही, कारण मला बारीक काम करू देत नाही कुठलंच.
हो हो हो, तुम्ही म्हणालात त्यामुळे.
कुठलंच करत नाही. हां, कुठलंच करू देत नाही बारीक काम दोघंही.
राईट.
फक्त मी हलवा बनवून देते त्यांना, ते दोघंच करतात.
हो, पण मला वाटतं हलवा बनवणंच खूप महत्वाचं आहे ना.
फक्त हो मेन.
आपण हलव्याचे दागिने म्हणतो, दागिने बरेच जण बनवतायत, पण हलवा बनवून दागिने बनवणारे असे काही कमी याच्यामध्ये.
<chuckles> हां. हां. कमी.
तुम्ही आत्ता साखरेचा हलवा असं म्हणत होतात, मग अजून कशा कशाचे हलवे असतात?
हं. तिळावरचा करते.
अरे वा, हां,
चुरमुऱ्याचा.
बर.
आणि कोणी बोललं सांगितलंच तर मग काजू, बदाम, लवंग, खडीसाखर, डाळं भोपळ्याच्या बिया, कोणी सांगितलं तर तो, नाही तर आम्ही फक्त या दोन तीन ह्याच्यापासूनच करते.
हां हां हां, म्हणजे आपण राईट. भोपळ्याच्या बिया. बरोबर.
साबुदाण्यावर पण करतात, तांदळावर पण करतात.
अरे वा.
पाहिजे त्याच्या म्हणजे कशावर पण करू शकतो असं.
हो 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 हो. म्हणजे दागिन्यांमध्ये असे वेगवेगळे शेप्स हवे असतील तर आपण तसं बनवायचं किंवा
कोणी आधी हां. आधी कोणी ऑर्डर दिली किंवा म्हणजे दिवाळीच्या दरम्यान तर मग तो करू शकते, नाही तो वेळेवर कुणाला नाहीच.
हो, थोडा आधी सांगा.
माझ्या लेकीच्या लग्नात झालं ना मुलीचं, तेव्हा मी सात प्रकारचे हलवे केले होते, अशा वाट्यांमध्ये ठेवले होते.
हो हो. क्या बात. हां हां हां. दागिनेच असं नाही तर बऱ्याच गोष्टी त्या बनवतात आणि युनिक दागिने पण मी त्यांच्याकडे बघितले. मी तुम्हाला फोटो दाखवीन. छोटे झुबे बनवलेत, त्याच्यानंतर चपला बनवल्या आहेत, बाकी बारीक बारीक धनुष्यबाण, पतंग, माय गुडनेस, एकदम
धनुष्यबाण, गदा, पतंग, इव्हन मोठ्या लेडीजला पण चप्पल वगैरे सगळं, क्लिप चप्पल वगैरे पण ऑर्डर होती, ते सगळं करून पाठवलं आणि बाय कुरिअर पाठवलं सगळं.
क्लिप. वाव. हां, कसं काय मग ते
हां, कुरिअर काहीच नाही झालं, अगदी व्यवस्थित सगळं पॅकिंग काका करतात, सगळी अगदी व्यवस्थित.
राईट राईट राईट. आणि तुम्ही ओवून दागिने बनवल्यामुळे गुंफून बनवले, म्हणजे चिटकवत नाहीत ते पुठ्ठ्यावरती,
नाही नाही, गुंफून हो होत नाही, गुंफूनच सगळं. कुठलंच चिटकवलेलं पुठ्ठा वापरतच नाही, म्हणजे फक्त कमरपट्टा वगैरे त्याला ते कॅनव्हास पुठ्ठा म्हणजे सगळंच असतं त्याला, नुसतंच पुठ्ठा नाही, कारण नुसतं पुठ्ठा केला की तो तुटतो ना.
कंबरपट्ट्याला नाही. Right right.
त्या तीन तीन लेअर त्याला येतात. मेहनत म्हणजे तीन तीन वेळा कटिंग पण करायला लागतं सगळे, मुकुट म्हणा, कमरपट्टा असू दे, काही पण असलं तरी त्याला तीन तीन हे असतं, कॅनव्हासशिवाय नाहीच.
हो, किती बारीक काम आहे हे सगळं. राईट राईट. आणि तुम्ही परदेशात पण सगळीकडे, all over India, pan India.
हो, even off सीझनला पण आम्ही दिलेले आहेत अमेरिकेत.
अरे वा.
आत्ता नोव्हेंबर, मागच्याच नोव्हेंबरला ना, मला वाटतं मागच्याच नोव्हेंबरला म्हणजे ऑफ सीझन होता, त्यांना जायचं होतं, तर त्यांचा फोन आला एकांचा, तुम्ही द्याल का, तर होता हलवा घरात, मग त्यांना दिलं.
ओके ओके. हो हो. छान.
दोन दोन वेळेस असंच दिलं, एकदा असंच ऑगस्ट सप्टेंबरमध्येच काहीतरी नेला
आपल्याला त्या हलवा करण्याची पद्धत दाखवणार आहेत. फक्त पूर्ण प्रोसिजर आपण नाही बघू शकत कारण ती थोडी वेळखाऊ आहे, पण आपल्याला ग्लिम्सेस किंवा आपल्याला आयडिया येईल की हलवा बनवणं खरंच किती जिकरीचं काम आहे, किती कलाकुसरीचं पण काम आहे. आणि म्हणून ते काही ठराविक सणालाच आणि काही ठराविक सीझनमध्येच, जसं आता संक्रांतीसाठी उष्णतेसाठी किंवा तब्येतीचं आरोग्यवर्धक असा तो हलवा असतो, त्यासाठी हे कसं उपयोगी आहे हे आपण बघणार आहोत.
गोड हलवा. पूर्वी आम्ही कोळशाच्या शेगडीवर करायचो, पण आता रॉकेलच मिळत नाही शेगडी पेटवायची तर, त्यामुळे मग ते कोळशी असून शेगडी असून सुद्धा मी आता गॅसवर करते.
आता छोट बर. हो हो.
मग खाली तवा ठेवते आणि मंद गॅसवर तो क
हम्म हम्म हम्म. शेगडीचं कारण म्हणजे ते मंद आचेवर करायला मिळतं म्हणून.
हां नाही हां, आणि पाहिजे तसं आज त्याला धग जितकी पाहिजे तेवढी आपण देऊ शकतो. जास्त आली तर परत खाली काढून ठेवायची, मग पाक गरम करायला ठेवायचं, असं अल्टरनेट चालतं चालायचं.
बर बर बर. बर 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 बर.
पण आता या एक आठ सात आठ वर्षात बंदच केलं.
हो हो हो.
मग आता गॅसवर करते, खाली तवा ठेवते, जाड असा तवा, आणि मग त्यावर ही परात ठेवते.
बर.
परात पण जाड आहे, वजनदार आहे, एका हाताने पेलवत पण नाही ती.
छानच. वजनदार आहे, मस्त आहे परात. परात खरंच खूप वजनदार आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं. आणि आपण जो पाक केलाय तो दाखवा बरं एकदा. तो पाक आहे तिकडे, बघूया आपण.
तुम्ही पाक पण गाळून घेतला?
हो, ते थोडंसं हे राहतं.
थोडंसं दूध घातलं.
मळी काढल्यानंतर पाक पण घालून घ्यायचा तो सगळा,
बर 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 राईट राईट राईट.
त्यामुळे तो स्वच्छ होतो.
आपण आत्ता ह्याच्यात तीळ घातलेले.
तर तेव्हा गरम व्हायचं आहे. अगदी थोडा थोडा पाक घालायचा
ओके.
आणि हे असं गोल गोल फिरवत राहायचं. याला खूप हे पेशन्स पाहिजे याला.
मी आत्ता चेक केली मगाशी मी, हे हात लावून, हा माझा हात आहे, बऱ्यापैकी गरम आहे.
ही परत माझ्या सासूबाईंच्या काळापासूनची आहे, त्या यातच करायच्या.
बापरे. आणि हा पाक आता
अगदी अर्धा अर्धा चमचा सुरुवातीला टाकायचा, मग जरा थोडासा मोठा झाला की मग एक एक चमचा घालत राहायचा.
हे आपण केलं या फॉर्ममध्ये पाक, या फॉर्ममध्ये बनायला
दोन दिवस म्हणजे दोन तीन दिवस लागतील तेवढा व्हायला,
हे हे एवढं बनायला आता ते दिसतंय ना तुम्हाला,
आणि दहा बारा तास लागतील, दहा बारा तास लागतील तेवढा व्हायला.
हे व्हायला वेळ लागणार आहे. हे असं छान पाक हे केल्यामुळे
थोडं ड्राय झालं की परत थोडासा पाक घालायचा. ह्यातून ओला आहे ना,
ओके. हे थोडंसं मेडिटेशन सारखंच वाटायला लागलंय. काकू एकदम अ, अशा तिथे करायला लागल्या की त्यांचं छान तिकडे मग्न होत आहेत.
अगदी थोडा थोडा हल पाक घालायचा आणि करत राहायचं.
हम्म हम्म हम्म.
पेशन्स पाहिजे याला बस. <laughs>
काकू आम्ही पण एकदा करून बघू.
हो चालेल ना. माझा आता थोडे एक दोन मिनटं थोडं कोरडं झालं की मी सांगते.
<laughs> हो.
तीन तीन दिवस चालतो माझा एक हलवा. आता एवढ्या हलवायला तीन दिवस लागतील मला व्हायला तो. कारण
आम्ही आत्ता बघितलं ना किती अ, थोडेसे तीळ घेऊन सुरू केलंय. म्हणजे हा एवढे एवढे होत एवढे एवढे होईल?
इन बिटवीन भरपूर होणार, <laughs> परत परत भर होईल.
हा भरपूर होणार ना, म्हणजे माझा हात लागलाय. <laughs>
म्हणजे पुढे नंतर का जास्ती झाला की मग त्याचे दोन भाग करून मग एक भाग म्हणजे दोन भाग करायचे.
हा.
एका भागाचा सुरुवात म्हणजे वाढवायचा तो आणि एक भाग नंतर वाढवायचा मग तो.
हो.
<laughs> घे हॅलो.
बर बर बर. हा म्हणजे या परातीमध्ये जेवढं हे आता आता गरम झालंय हा थोडंसं. <laughs> काकू.
<laughs>
मी हळूहळू करते का खूप फास्ट करू?
हो, काही प्रॉब्लेम कसे कसे काय फरक नाही पडत, फक्त हाताला घाम यायला नको.
नाही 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 नाही. हा actually actually
आता सु सुरुवातीला चालतो, पण एकदा थोडा काट्याला लागला की हाताला घाम आला की उपयोग नाही आहे, काटा झडतो तो.
point to be noted. हाताला घाम, थोडासा आपला पण हातभार,
<laughs> हो, काटा येतो म्हणजे चांगला त्याला.
म्हणजे आपल्या अंगावर येतो तसा त्याच्यावर पण काटा येतो.
<laughs> तसंच आहे. <laughs>
म्हणजे जितकी थंडी जास्त तेवढा हलवा छान काटेरी.
छान होतो, काटेरी होतो.
अरे वाह! लॉजिक हां. प्रत्येक आपल्या सणाचं म्हणा किंवा आपल्या ह्याचं एक लॉजिक आहे. प्रत्येक गोष्टीला संस्कृतीमध्ये काहीतरी महत्त्व आहे आणि ते त्यावेळीच का करायचं?
काहीतरी महत्त्व आहे त्याचं प्रत्येक याला.
हे आपण आता तिळावरचा हलवा.
कारण थंडी यांनी तीळ उष्ण असतात ना, त्यामुळे तिळाची पोळी, तीळ तिळ तिळगुळाची तिळगुळ तिळगुळ या सीझनमध्ये गाजराचा सगळा हलवा वगैरे आपण सारखा करतो.
खरंय. खरंय, खरंय. हो, गाजर हलवा, मटार करंजी.
मटार करंजी
<laughs> कुठून कुठे गेलो ना <chuckles> तिळाचा हलवा करता करता.
होतच.
पण अ, बायकांच्या कलाकुसरीचा पण मला ह्याच्यामध्ये हे एक अ, हे आवडतं, की नुसता हलवा करून थांबले नाहीत ना बायका.
नाही,
छोटे-छोटे आधी दागिने, आता बरेच फॅन्सी दागिने, पण अ, सुरुवात अशी छोटे अ, गळ्यातला हार असेल, लहान मुलांचं असेल.
खूप फॅन्सी आले आहेत म्हणजे छोटे
मग आता चुरमुऱ्याचा करायचा असेल तर ह्याच्यावर चुरमुरा.
असंच हे काढून घ्यायचं. तो दाखवू का थोडासा?
आपण मगाशी तिळाचा करत होतो, आता आपण एक चुरमुऱ्याचा हलवा कसा करतात ते बघूया. लहान मुलाचे गळ्यातले म्हणा.
नाही, याचा फक्त हार आणि गुच्छामध्ये फुलं करतो.
हां, हार आणि गुच्छामध्ये फुलं.
हां, त्यालाच मी हार वापरते हलवा.
बर.
बाकी सगळ्याला तिळाचा किंवा मग इतर जे हलवे असतात
तिळाच्या ह्याच्यात पण तुम्ही वेगवेगळे आकार बनवत असाल.
आकार बनवते. हां, कारण लहान साईज मोठी साईज लागते ना ती, काहीला अगदी बारीक लागतो दाणा, मग तो असं सगळे प्रकार करायचे ते.
हां, हो. बरोबर बरोबर.
हा मोस्टली आम्ही हलवा यालाच वापरतो.
हो, गळ्यातलं हार बनवायला.
हार हार आणि गुच्छांची फुलं गुच्छामध्ये. याला चटका कमी बसतो त्या मा तिळाच्या मानाने, कारण हा शोषून घेतो ना पाक हलवा चुरमु चुरमुरे.
बर बर. हो, राईट राईट. हा बघा,
आणि मुलांना खायला आवडतो हा हलवा.
हा जो हलवा आहे तो आत्ता काकू बनवत आहेत. याचा आकार थोडा गोल नाहीये, याचा आकार थोडा वेगळा आहे. आणि आता त्यांची तिकडे ती प्रोसिजर सुरू आहे. त्याच्यावर थोडा पाक घालायचा आणि पुन्हा.
म्हणजे एक पोतं साखरेचा हलवा म्हणजे चेष्टा नाही आहे.
खरंय खरंय. नाही, ऐकलेलं होतं मी सुद्धा, आता पहि पाहिल्यावर आता मला जाणवते की हां. मग हे रंगीत कसं करायचं काकू?
पाकात रंग घालायचा आणि मग तो याच्यात फिरवायचा, असंच असाच करायचा.
बर. आणि मग रंगीत बनणार.
मग
आपण आत्ता म्हटलो तसा हा रंगीत बघा, हे असे रंगीत केलेले आहेत. याचे फोटो पण नंतर दाखवीन मी.
ते दोन रंग बघून असं मला जाणवलं की सव्वीस जानेवारीच आहेत. <laughs> आज आपण काकूंकडे मस्त हलवा कसा करायचा बघितला. हात काकूंचे खरंच कलाकुसरीचे आहेत, नो डाऊट अबाउट it. आपण काकूंबद्दल पण थोडंसं जाणून घेऊया. ऑफ the mic जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा त्यांनी अजून बऱ्याच गोष्टी मला सांगितल्या. काकू, तुमच्या अजून कुठले कुठले छंद आहेत?
आम्ही जेवणाच्या पण ऑर्डर घेते मी, खाण्याच्या पण, पण वीस पंचवीस लोकांपर्यंतच्याच, फार नाही म्हणजे स्वयंपाक पण माझ्या घरून करते, बाहेर नाही.
बापरे! हं. स्वयंपाकाची ऑर्डर नाही. हां हां हां.
माझ्या घरून मी काही पण करून देते, स्नॅक्स वगैरे स्नॅक्स वगैरे काही पण.
ऑर्डर प्रमाणे बनवून देतात.
आणि दिवाळीच्या फराळाची ऑर्डर्स घेते.
दिवाळी फराळ, श्रीसुक्त.
आमचा ग्रुप आहे, आम्ही लघुरुद्र करतो, श्रीसुक्त, आणि मी सप्तशती पाठ पण करते स्वतः नवरात्रात.
राईट. माय गॉड, मल्टी टॅलेंटेड आणि सुपर अशा मीनाताई आहेत.
माझ्या मैत्रिणी मला सप्तशती पाठ शिकवला, ती आणि मी आम्ही दोघीजणी करतो सप्तशतीचा पाठ संस्कृत.
छानच. हे सगळं करायला तुमच्याकडे एक्स्ट्रा वेळ आहे का? मला असा डाऊट आहे, पंचवीस तास आहेत की काय तुमच्या <laughs> घड्याळामध्ये?
आम्ही नोटांचे हार पण करतो बरं का, काका करतात, काका आणि रेणू नोटांचे हार, कॉईनचे हार,
अरे वा. हां, आता त्या हळूहळू त्यांचं एक एक डेलिगेट म्हणतो ना आपण, तसं केलंय की त्यांचे मिस्टर असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये मदत करतात.
एक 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 चालू.
आणि हे व्यवसाय मल्टीफॅसेटेड असतात, नुसता हलवा करून सीझन प्रमाणे असतात आणि एका छोट्या ह्याच्या मागे भरपूर कलाकुसरीचं काम असतं.
सीजनेबल सगळे सीझन सगळे घेतो.
नुसता हलवा करून थांब थांबून नाही चालणार, त्याचे बारीक दागिने बनवले पाहिजेत, त्याच्यानंतर ते पॅकिंग करून ते डिस्पॅच करायला हवे, लहान मुलांचे वेगळे, मोठ्यांचे वेगळे, असे बऱ्याच.
ऑल इंडियात कुठे पण पाठवतो बाय कुरिअरने.
आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
फेसबुकला आमचं पेज आहे जोशी संक्रांत कलेक्शन, आणि फे हे पेज पण आहे आणि ऑर्डर हे करतोच आम्ही, ॲड करतोच फेसबुकला, ग्रुप्स ग्रुपवर ॲड करते.
मस्त मस्त. मी त्या फेसबुक पेजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे वेगळे दागिनेही बघू शकाल. आणि त्यांना ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी त्या पेजवरती नंबरही दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकाल. हे सगळं करताना त्यांच्या वयाचा आपल्याला बिलकुल अंदाज येत नाहीये. जसा त्या वारसा संस्कृतीचा म्हणा, स्वयंपाकाचा जपता आहे, तसं त्यांनी त्यांची तब्येतही छान मेंटेन केली आहे. सगळ्यांनी या थंडीमध्ये असं मला वाटतं की स्वतःकडे लक्ष देऊन, तब्येतीकडे लक्ष देऊन वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला पाहिजेत. त्यांनी तर कुठल्याच ह्याला असं नाही म्हटलेलं नाही आहे. सप्तशती असेल, हलवा करायचे, हलव्याचे दागिने असतील, दिवाळीचा फराळ असेल. खरंच काकू, आज तुमच्याशी भेटून मला खूप खूप आनंद झाला आणि मला एक वेगळा आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याची पण एक छान आठवण तुम्ही मला दिलीत. Vibrant Mind Podच्या दर्शकांना त्यांच्या सगळ्यांतर्फे मी तुम्हाला खूप खूप thank you म्हणते.
धन्यवाद मिनल, तू आलीस आणि माझा interview घेतला.
खूप छान वाटलं मला. हे पहिलेच आपली भेट आहे, पण असं वाटलं नाही की पहिल्यांदाच तुला भेटतीये.
हो. ज्या हँडमेड बिझनेसमुळे मी इथपर्यंत काकूंकडे आलेली आहे त्याची एक छोटीशी आठवण मी काकूंना देते आणि मला त्यांच्या परातीवर प्रेम आलेलं आहे. <laughs>
<laughs> माझ्या सासूबाईंपासूनची परात होती, तर पन्नास वर्षापूर्वीची एक परात.
खरंय खरं. Right right.
त्यांनी खास हलव्यासाठीच घेतली होती ती.
ॲक्च्युली आमच्या gappa चालूच राहतील आमच्या दोघींकडनं.
आणि
Bye bye.
Bye bye. <laughs>